शेतकऱ्यांना बँकेतून कर्ज घेण्यासाठी आता साधारण 3 ते 4 आठवड्यांचा कालावधी लागतोय, पण त्यांना इथून पुढे फक्त 5 मिनिटांमध्ये कर्ज मिळवणं शक्य होणार आहे. राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक म्हणजे nabardने रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे RBI ची शाखा असलेल्या RBIH बरोबर करार केलाय. यासाठी nabard आपल्या EKCC loan प्लॅटफॉर्मला रिझर्व्ह बँक इनोव्हेशन हबच्या public tech platform for frictionless क्रेडिटशी जोडणार आहे. म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं तर रिझर्व्ह बँक इनोव्हेशन हब आता ॲग्री लोन्सच्या प्रक्रियेत डिजिटलायझेशन आणणार आहे. nabardने यासाठी सहकारी बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँकांसाठी क्रेडिट सिस्टम प्लॅटफॉर्म तयार केलाय. ॲग्री लोन्सच्या डिजिटलायझेशनमुळे बँकांची कार्यक्षमता सुधारेल, शेतकऱ्यांना त्वरित कर्ज देणं शक्य होईल. यामुळे nabardचं ग्रामीण समृद्धीला चालना देण्याचं मिशन पुढे जाईल, अशी प्रतिक्रिया nabardचे चेअरमन शाजी केवी यांनी दिली आहे. nabardचे अध्यक्ष आणि रिझर्व्ह बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश बन्सल असं म्हणाले की भागीदारीमुळे कर्जाची प्रक्रिया सुरळीत होईल आणि देशातल्या 12 कोटी शेतकऱ्यांसाठी कर्ज वाटपाचा कालावधी 3-4 आठवड्यांवरून फक्त 5 मिनिटांवर येईल. अर्थात ही प्रक्रिया कधीपासून राबवली जाणार आहे या संदर्भातली माहिती पुढे येईल तेव्हा तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचू. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.